लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
हा, काकाजी, तुम्हाला मुली किती होत्या म्हटलं?
7.
7 मुली.
हो.
तर तो प्रसंग सांगा बाबाजी काय म्हणे तर.
बाबाजी म्हणे लेका मग 7 एकर होती.
किती एकर शेती होती? बरं.
तो म्हणे लेका अर्धी भाकर राहील म्हणे, अर्धी भाकर.
असं काय? काय अर्थ होता त्याचा?
अर्थ बरोबर आहे, तुझी जमीन जाय पण तू सुखानं अर्धी भाकर खाशील.
असं असं.
आज सुखानंच पोरीच्या घरी खाऊन राहिलो.
तर मग एवढी जमीन गेली का जी तुमची?
हो.
कशी गेली जमीन?
कशी गेली काय गेली नाही.
ते काही माहीत नाही. आणि तुमच्या मनामध्ये जो आकड्याचा प्रसंग निर्माण झाला होता तो सांगा.
तो म्हटलं आता बाबाजीनं खूप दिलं, पण एखादा जर आकडा आला तर म्हटलं याच्यापेक्षा डबल श्रीमंत होतो.
बरं.
तर मग काय जसा दर्शन आलं होतं तसा हा माजला म्हणे लेखा, हा माजला तू. मग गेलो अमरावतीले सोयऱ्याच्या घरी, तिथं स्वप्नात आले, पाहिजेच काय म्हणे तुले वजर पाहिजे म्हणे, घे म्हणे, अमक्याला टमका तमक्याला टमका तमक्याला टमका, ह्या 4 जुटा दिल्या.
बरं. हं. हं, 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 हं. हं.
आता मला समजे नाही, पहिलं लावली 12.5ची, दुसरी लावली 25ची, तिसरी लावली 25ची, 50ची, मग लावली 100ची, मग लावली 200ची.
हो. हो. हं.
आणि जो लागला नान बुरसा 12 म्हण त्याच्या 50 जुटला लावल्या तर एक नाही आली. आणि जे काही आलेले खडे लावले तो कोणी पिक्चर लावत असेल तर मला हात जोडले, बाबा मला सांगितलं का माजू नको, याच्या नादी नको लागू.
नंतर? हां. असं असं. तरुणाईचा काळ होता तुमचा तो.
हो.
म्हणजे बाबाजीनं पहिले पहिले दिले आकडे.
नाही, तोच मागितला म्या होता बाबाजीनं आकड्यात एक गोष्ट नाही का काहीच नाही, तोच
हो. नाही, सुरुवातीचे आकडे आले म्हणताना स्वप्नातले.
ते स्वप्नातले म्हणजे आता मनातली विचार कायची बहीण हे आता लय दिलं, भुईमुंग दिला लेका लाईन्या शेंगा पेर कापूस पेर असं सांगत जाय.
हं. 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 हो. हो.
वाटलं आता एखादा जर पिक्चर दिला भरपूर आकडा तर मी इथं जे आहे मग की श्रीमंत होतो,
हो. हो. हो, हो, हो.
सुखी होईन बा.
सुखी होईल, म्हणजे सगळ्या गावाला जिंकत घेतल्यासारखं असं नसते का?
हो. हो, हो.
हो, तरुणाईचा काळ तो.
हो, आणि रस्त्यात निघालो बस म्हणत म्हणत हा विचार करत.
हो हो.
इथं त्यांनी सांगलं का माजला का म्हणून जास्त
माजला का? असं असं. मग ते कानाला खडेच लावले तुम्ही
कानाला कडेच लावले.
आणि मग कधी तो छंद तुम्ही लागूच नाही त्याला?
काय नाही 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 अजिबात.
नाही. तर आज तुम्ही कुठे राहता मग सांगा?
आता टोंगलाबाद मुलीकडं, लहान मुलगी आहे, भाषाला दिली.
मुलीकडेच? अच्छा, तिथे राहता.
हो, जेवणं खावणं, बुढी गेली मरून, जेवणं खावणं तिच्याच घरी आंघोळ करणं जेवणं,
अच्छा. म्हणजे अर्धी भाकर जे सांगितली होती बाबाजीनं
ते अर्धी भाकर भेटूनच राहिले आनंदानं सुखात.
सुखात. असं का?
चहा प्यायला जायचं 2 टाईम, जेवायला जायचं 2 टाईम,
हो हो. असं.
आंघोळीला जायचं, सगळं आनंद आहे.
हो. आनंद. आज योग कसा का आला दर्शनाला याचा?
नाही येतो महिन्या 2 महिन्या मन फिरलं का निघाला.
असं असं असं.
हो
तुम्ही दर्शनाले मुद्दाम आले, आज सोमवार दिवस आहे बा.
हो.
असं. तर काकाजी, तुम्ही जे काही प्रसंग सांगितले, दोन्ही पार्टमध्ये जे काही प्रसंग सांगितले, याकरता मी तुमचा आभारी आहो. जय गुरु, जय लहानुजी.
जय महाराज की जय.
समर्थ लहानुजी महाराज की जय. सांगा काकाजी.
अंगठे बहादर चौथा वर्ग हे फेडरेशन चालू होतं,
बरं.
तर फेडरेशन झालं बंद कापसाचं.
हं,
मग मा एक सोयरा आहे, मॅनेजर आहे आदिलाबादले, आंध्रातली, तो आला.
हं. बरं. हं, हं,
आला तर म्हटलं काका कापूस आणू का तिकडे?
हं,
म्हणे आण ना.
हं,
म्हटलं मला काही येत नाही, नाही ऐक हिंदी येत नाही, बरोबर मराठी येत आणि नाही तुला तेलंगी येत.
हं. हो हो
म्हटलं हे सगळं तुला सांभाळायला लागन तर तर आणतो बाबा,
हो. बरोबर आहे.
नाही तर आंध्र कसं आहे हे तर म्हटलं मला माहीत आहे, मी आणत नाही कापूस, बिनफिकर आणा म्हणे तुम्ही.
हो हो
मग आता काय करावं, हे तर झालं बंद.
हो
मग ते एक सोबती भेटला, म्हटलं चालतं काका? हो हो म्हणे. दुसराही म्हणे हो मी येतो. तिसरा म्हणे मी येतो.
हो
तिघं जण एक चौथा मी.
हो
म्हटलं पहा गड्या तुमचा 9-9 10-10 क्विंटल कापूस टाका बा तुम्ही, पैसा एक नका देऊ, पैसा कापूस मीच खरेदी करतो एकटाच.
हो हो हो
म्हटलं मला कोणी पैसा मागत नाही, कुठे जाय गेलं तरी.
हो हो.
नाही म्हणे
हं.
आम्ही कापूस नाही. म्हटलं तुमचं आमचं जमत नाही, जर घाटा लागला तर मी काय लाता खाऊ का म्हटलं जीव देऊ.
हो. <laughs>
हां, नफा आला तर तुम्ही वाटून घ्या, पण घाटात आला तर काय सांगता ते मार्केट होते.
हो हो हो
बरोबर आहे. म्हणे बा असं कर म्हणे, आम्ही टाकतो म्हणे.
हां.
मग त्या तिघानं 10-10 5-5 क्विंटल त्याच्यात टाकला.
हां.
गावात हिंडलो, म्हटलं कापूस पाहिजे बा, ट्रकनं ट्रक घेतो, हो आमचा घेऊन जा, आमचा घेऊन जा.
हां. हं.
असा 60 क्विंटल कापूस गावालेनं दिला बिना पैशातनी आणि भरला ट्रक.
हं. हं. हो.
त्या 60 क्विंटलवर 7,000 रुपये नफा आला त्यावेळेस सस्त्यातनी.
बाप. हो. असं का?
मग तो म्हणे मी राहतो, तो म्हणे मी राहतो.
हां.
त्या भागिनी ज्याले जबरदस्तीने पाठवलं का हे घे म्हटलं 2000 न जाय तू ट्रकवर, दोस्तानाचं काम, जाय बा तू, मी नाही येत.
हो. हां. हं. हो. हं. बरोबर आहे. हो.
त्याला घेतला, मी आलो.
हां.
म्हणे तो म्हणे मी राहतो भागिनी.
हो.
मग तोही राहिला, राय म्हटलं तू राय.
हां. हं.
असे गेलो चौघ जण एदलाबादले, महिनाभर तिकडेच राहू.
हं. हो.
पैसा चुकून आला का लोकायचे देऊ असा.
हो. बरं.
दुसऱ्या वर्षी मग हे झालं, मग फेडरेशन सुरू झालं.
हं, हं.
1200 क्विंटल फेडरेशनने टाकला दोघा मिळून.
हं. हो.
12 पैसे नाही दिले. काका म्हणे घाटाच लागला त्याच्यात.
हं.
म्हटलं खाय बा तूच खायचे बाई, घाटा लागला तर.
हो.
त्याची 51 फूट विहीर, मग त्याच्याच इकडे मी कामाले, घाटा घाटाचे पैसे माहीत खाल्ले, त्याच्या इकडे मी कामाले मग फेडरेशनले दोन रेचे हे.
हां. असं. हां.
मग तो आला इथं, हे घोट्याचे बेलदार होते कामाले, त्याचे त्याला घेऊन त्याच्या गावाले.
बरं. हं.
म्हटलं मी चाललो गड्या टाकळ केले, हे रक्षाबंधन आहे म्हटलं सण आले.
हं. हो.
म्हणे असं करून गाडीच घेऊ म्हणे, मी येतो म्हणे दर्शन आले.
हं.
तिघंजण आलो.
हं.
त्यानं त्याच वेळेस महाराजाले 11,001 रुपया दिला देणगी दिली.
देणगी दिली त्या काळात.
त्या काळात 13व्या नंबरवर नाव आहे इथं त्याचं.
बाप! अच्छा. रूमवर.
हो
हो, रूम. वा वा. असे हे प्रसंग तुमच्या जीवनात घडलेले आहे.
काका, हो काका म्हणे तुमच्या ज्यानं दर्शन झालं.
वा. दर्शन झालं. वा. श्री संत लहानुजी महाराज की जय.